City news, वसा जनसेवेचा.
निमित्त होते गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीचे. अमडापूर येथील दोन मानाचे गणपती मंडळ, दोन्ही गणपती मंडळांनी शांततापूर्वक 10 दिवसाचा गणपती उत्सव साजरा केला आणि दोन्ही मंडळांनी गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी विद्यमान आमदार सौ श्वेताताई आणि माजी आमदार राहुल भाऊ यांना आमंत्रित केले. आता गणपती विसर्जन म्हटलं की मिरवणूक आलीच आणि मिरवणूक म्हटलं की त्यात नृत्य आलंच. पण पब्लिक फिगर असलेल्या चिखली विधानसभेच्या दोन्ही नेत्यांच्या या मिरवणुकीतून काही राजकीय संकेत ठळकपणे दिसून आले. सर्वप्रथम कोणत्या नेत्याच्या स्टेजवर कोणती मंडळी होते यावरून त्या गावातील राजकीय अंदाज येतो. अमडापूर गावातील बडे प्रस्थ असलेले वल्लभराव देशमुख हे राहुल भाऊ यांच्यासोबत त्यांच्या स्टेजवर होते आणि त्यांच्या राजकीय सामाजिक वजनामुळे श्वेताताई यांच्यासोबत असलेली देशमुख मंडळी ही स्टेजवर चढण्यास धजावली नाही. यामधून गावामध्ये श्वेताताई यांच्या विरोधात संदेश गेलाय. राहुल भाऊ बोंद्रे आमंत्रित असलेल्या स्टेजवर गर्दी मावता मावत नव्हती, तर श्वेताताई यांच्या स्टेजवर आणि कार्यक्रमात कार्यकर्त्यांची वानवा जाणवली. उदयनगर येथील मनोज लाहुडकर प्रकरण आणि त्यानंतर अमडापूरच्या सरपंचाविरोधात उच्च न्यायालयात हरलेली केस या दोन्ही बाबी श्वेताताई महाले यांना बॅकफूटवर नेण्यास कारणीभूत ठरल्या तर नाही ना? राहुल भाऊ बोंद्रे यांच्याविषयी एक प्रेमळ सहानुभूती या जिल्हा परिषद सर्कलमध्ये निर्माण झाल्याचं दिसून येते. राहुल भाऊ यांना अक्षरशः डोक्यावर घेऊन तेथील कार्यकर्ते बेभान नाचत होते आणि तेही श्वेताताई यांच्या अगदी समोरासमोर. काही उत्साही कार्यकर्त्यांनी तर याला भावी विजयाची मिरवणूक म्हटलं. दोन्ही लोकप्रतिनिधींनी संयमाची भूमिका घेऊन कोणताही वाद होऊ दिला नाही, हे अतिउत्तम. पण उंदरी अमडापूर ही प्रचंड मतदारसंख्या असलेली गावे श्वेताताई यांच्या हातातून निसटत असल्याची भावना तिथे उपस्थित असलेल्या सर्वपक्षीय कार्यकर्ते यांची होती. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती हे जरी खरे असले तरी महाले साहेब आणि महालेताई यांनी या दोन्ही गावात प्रचंड लक्ष घालण्याची गरज असल्याचं दिसून येत आहे. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.